नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 4 February 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की कोणता दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 23 जानेवारी. तर 23 जानेवारी हा दिवस आपण पराक्रम दिवस म्हणून काय साजरा करत असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नुकतेच चंद्रावर मून स्निपर यान उतरवणारा जगातील पाचवा देश कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जपान. तर नुकतेच चंद्रावर मून स्निपर यान उतरवणारा जगातील पाचवा देश हा जपान आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी कोठे असणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोची, केरळ या राज्यामध्ये. तर भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल स्पोर्ट्स सिटी हे कोची, केरळ या राज्यात काय असणार आहे. तर लगेचच आपण केरळ या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर केरळ या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. तसेच तिथे 6 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. इरविकुलम राष्ट्रीय उद्यान, मठिकेतन राष्ट्रीय उद्यान, अनमुडी राष्ट्रीय उद्यान, पामदुबम राष्ट्रीय उद्यान, पेरियार राष्ट्रीय उद्यान आणि सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाला. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. 22 ते 24 फेब्रुवारी दरम्यान डेझर्ट फेस्टिवल 2024 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जैसलमेर. तर 22 ते 24 फेब्रुवारी दरम्यान डेझर्ट फेस्टिवल 2024 हा जैसलमेर या ठिकाणी काय आयोजित करण्यात येणार आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. जानेवारी 2024 मध्ये कोणत्या देशाने आपल्या शाळांमध्ये हिंदी जागतिक भाषा म्हणून काय शिकवण्याचा निर्णय घेतला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमेरिका. तर जानेवारी 2024 मध्ये अमेरिका या देशाने आपल्या शाळांमध्ये हिंदी ही जागतिक भाषा म्हणून काय शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडेन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहे अमेरिकन डॉलर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. अयोध्येत श्री राम लल्ला यांच्या बहुप्रतीक्षित अभिषेक सोहळ्याच्या मुख्य विधीचे नेतृत्व कोणी केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी. तर अयोध्येत श्री राम लल्ला यांच्या बहुप्रतीक्षित अभिषेक सोहळ्याच्या मुख्य विधीचे नेतृत्व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलेले होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये भारतीय कंपनी TCS चे स्थान काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुसरे स्थान आहे. तर जगातील सर्वात मौल्यवान IT सेवा ब्रँडमध्ये भारतीय कंपनी TCS चे स्थान हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 26 जानेवारी. तर आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन हा आपण 26 जानेवारी रोजी काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तसेच 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 9 जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो.
11 जानेवारी ते 19 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. 15 जानेवारीला भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. 16 जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. 28 जानेवारीला लाला लजपतराय यांची जयंती साजरी केली जात असते आणि 30 जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषदेचे काय आयोजन करण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाशिक. तर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी बँक परिषदेचे काय आयोजन करण्यात आलेले आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर दुसरे विश्व मराठी संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नवी मुंबई. तर दुसरे विश्व मराठी संमेलन हे नवी मुंबई या ठिकाणी काय आयोजित करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.